नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या MereSaiGouri या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा. म्हणतात ना, जेव्हा माणसाच्या आयुष्यात संकटं एकामागून एक येतात, जेव्हा आपल्याला वाटतं की आता कोणी मदत करणार नाही, तेव्हा स्वामी समर्थ स्वतः धावून येतात. त्यांचं एकच वचन पुरेसं असतं, ज्याने भक्ताच्या आयुष्याचा संपूर्ण बदल होतो. ही कथा आहे एका भक्ताची, ज्याने संकटांमध्ये धीर धरला आणि स्वामींवर निस्सीम श्रद्धा ठेवली. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यात दडलेला संदेश तुमचं आयुष्यही बदलू शकतो. भक्ताचा संघर्ष. कराडजवळील एका गावात गणेशराव नावाचा एक शेतकरी राहत होता. गणेशराव मेहनती, प्रामाणिक आणि साधाभोळा होता, पण नशिबाने त्याला कधी साथ दिली नाही. कधी पिकं वाळायची तर कधी कर्जदार येऊन दार ठोठवायचे. घरची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की दोन वेळच्या जेवणासाठीही त्याला चिंता करावी लागायची. त्याची पत्नी म्हणायची, गणेशराव, देवावर विश्वास ठेव, एखाद्या दिवशी आपल्या दुःखाचा अंत होईल. पण गणेशराव हतबल झाला होता. एक दिवस गावातील एका संताने त्याला सांगितलं, गणेशरावा, तू एकदा अक्कलकोटला जा, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी बस, तुझ्या आयुष्याची गाडी योग्य मार्गावर लागेल. गणेशरावच्या डोळ्यांत आशेची एक किरण चमकली. त्याने ठरवलं, जायचंच अक्कलकोटला. दोन. स्वामी समर्थांची पहिली भेट. गणेशराव अनेक दिवसांचा प्रवास करून अक्कलकोटला पोहोचला. स्वामी समर्थ त्यावेळी वडाच्या झाडाखाली बसले होते. भोवती शेकडो भक्तांचा जमाव होता. गणेशराव त्यांच्यापुढे जाऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते. तो म्हणाला, स्वामी, मी सर्वस्व गमावलंय. शेती बुडाली, घर उद्ध्वस्त झालं. आता आधार फक्त तुम्हीच. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, अरे देवा, काय रे, अडचण आली म्हणून हतबल होतोस? आयुष्याच्या रथाला श्रद्धा आणि धीर ही दोन चाकं आहेत. ती सांभाळलीस तर कुठलंच संकट तुला पाडू शकत नाही. गणेशरावच्या मनात शांततेचा एक तरंग उमटला. पहिल्यांदाच त्याला वाटलं, माझं आयुष्य बदलू शकतं. तीन. स्वामींचा उपदेश. काही दिवस गणेशराव अक्कलकोटमध्येच राहिला. स्वामींनी त्याला शिकवलं, बेटा, संकट आली की माणूस दोन मार्ग निवडतो. एक म्हणजे हार मानून बसणे आणि दुसरा म्हणजे धैर्याने लढणे. जो धैर्याने लढतो त्याच्या मागे स्वामी समर्थ उभे राहतात. स्वामींनी त्याला एका हातात माती आणि हातात धान्य दाखवून सांगितलं, ही माती म्हणजे तुझं दुःख, हे धान्य म्हणजे तुझं श्रमफळ. ज्याला तू दुःख मानतोस तेच शेवटी तुझ्या सुखाचं बीज ठरतं. गणेशरावने ते बोल मनापासून ऐकले. त्याच्या डोळ्यांत नवा आत्मविश्वास जागा झाला. चार. चमत्काराचा अनुभव. गणेशरावला परत जाण्याची वेळ आली. स्वामी समर्थ म्हणाले, जा रे देवा, आता तुझे शेत सोनं उगवेल. गणेशराव घरी आला. त्या वर्षी पाऊस वेळेवर झाला. त्याने शेतात मेहनत केली आणि आश्चर्य म्हणजे यावेळी पिकं दुप्पट बहरली. कर्जदारसुद्धा त्याच्या घरी आले, पण कर्ज फेडून झालं तरी पैसा शिल्लक राहिला. गणेशरावला खात्री झाली, हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपेनेच घडलं.
पाच. भक्ताचा बदल. गणेशराव आता गावातल्या लोकांना सांगू लागला, मित्रांनो, मी दुःखात होतो, संकटात होतो, पण स्वामी समर्थांनी मला दाखवलं की श्रद्धा आणि धीर असेल तर आयुष्य बदलतं. कधीच हार मानू नका. स्वामी समर्थ नेहमी आपल्या मागे उभे आहेत. गावातील अनेक लोक त्याच्या बोलण्याने प्रभावित झाले. सगळे मिळून अक्कलकोटला जाऊ लागले. गणेशराव स्वतः स्वामींच्या उपदेशाचा प्रसार करू लागला आणि एक साधा शेतकरी गावात भक्तीचा दीप प्रज्वलित करू लागला. मित्रांनो, ही होती गणेशराव आणि स्वामी समर्थांची अद्भुत कथा. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि धीर असेल तर ती संपतातच. स्वामी समर्थ महाराज नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हार मानू नका आणि देवावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि आमच्या MereSaiGouri या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रेरणादायी कथा आम्ही दरवेळी तुमच्यासाठी घेऊन येतो. जय जय स्वामी समर्थ.